तर हा हल्ला काँग्रेस कार्यालयावर झालेला आहे. का झाला ते पाहूयात. लोकसभेत भाषणादरम्यान अमित शहा यांच्याकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाचा उल्लेख झाला. शहा यांच्या भाषणाची मोडतोड करून काँग्रेसकडून एक्स पोस्ट व्हायरल केली गेली असं भाजपा कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. काँग्रेसकडून अमित शहा यांच्या राजीनाम्याची मागणी त्यानंतर केली गेली. अमित शहा यांनी बुधवारी पत्रकार परिषद घेऊन काँग्रेसवर पलटवार केला. अमित शहा यांच्या विरोधात संसदेमध्ये काँग्रेसचं आंदोलन बघायला मिळालं. त्यानंतर दिल्लीमध्ये काँग्रेसच्या आंदोलनादरम्यान भाजपाच्या एका खासदाराच्या डोक्याला दुखापत झाली. त्या प्रकरणावरून मुंबईमध्ये भाजपाच्या युवा मोर्चानं आंदोलन केलं. या आंदोलनादरम्यान काँग्रेस कार्यालयात घुसण्याचा प्रयत्न झालाय. आंदोलकांना रोखण्यासाठी पोलिसांनी लाठीमार केला. दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांचे परस्पर विरोधी आरोप आहेत. दोन्हीकडून परस्पर विरोधी आरोप त्यानंतर केले गेले. तर काँग्रेस कार्यालयावर हल्ला का झाला ते पुन्हा एकदा बघूयात. लोकसभेत भाषणादरम्यान अमित शहा यांच्याकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाचा उल्लेख केला गेला. त्यानंतर काँग्रेस आणि विरोधी पक्ष आक्रमक झाला. शहा यांच्या भाषणाची मोडतोड करून काँग्रेसकडून एक्स पोस्ट व्हायरल केली गेली असा आरोप भाजपाकडून केला गेला आहे. काँग्रेसकडून अमित शहा यांच्या राजीनाम्याची त्यानंतर मागणी केली गेली. पत्रकार परिषद घेऊन ही मागणी केली गेली. अमित शहा यांनी बुधवारी पत्रकार परिषद घेऊन काँग्रेसवर त्यानंतर पलटवार केला. अमित शहा यांच्या विरोधात संसदेमध्ये काँग्रेसनं आंदोलन केलंय. दिल्लीत काँग्रेसच्या आंदोलनादरम्यान भाजपाच्या एका खासदाराच्या डोक्याला दुखापत झाली. तो व्हिडिओ सुद्धा समोर आलाय. त्या प्रकरणावरून मुंबईमध्ये भाजपाच्या युवा मोर्चानं आंदोलन केलंय. काँग्रेस कार्यालयावर हल्लाबोल केला. आंदोलनादरम्यान काँग्रेस कार्यालयात घुसण्याचा प्रयत्न सुद्धा भाजपा युवा मोर्चाकडून करण्यात आलाय. तर ही दृश्य आपण पाहतोय, ज्यावेळेस काँग्रेस कार्यालयावर हल्ला झाला त्यावेळची ही दृश्य आहेत. भाजपा युवा मोर्चाच्या कार्यकर्त्यांकडून मुंबईतील काँग्रेस कार्यालयावर हल्ला केला गेला. त्या संदर्भातील दृश्य आपण पाहतोय. अगोदर तोडफोड करण्याचा प्रयत्न केला, सोबतच फलकावर शाईफेक सुद्धा करण्याचा प्रयत्न केला, त्यानंतर घोषणाबाजी केली आणि त्यानंतर पोलीस आले. पोलिसांनी या सर्व कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलेला आहे. सौम्य लाठीमार सुद्धा यावेळेस पोलिसांकडून करण्यात आलाय. दरम्यान भाजपा युवा मोर्चाच्या कार्यकर्त्यांकडून राहुल गांधी यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी यावेळेस करताना आपल्याला बघायला मिळालं.
तर काँग्रेसच्या कार्यालयात घुसण्याचा प्रयत्न भाजपा युवा मोर्चाच्या कार्यकर्त्यांकडून केला गेला, तोडफोड करण्याचा प्रयत्न केला, त्यानंतर पोलिसांनी कारवाई केलेली आहे. या सर्व कार्यकर्त्यांना भाजपा युवा मोर्चाच्या कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलंय. पुढील कारवाई पोलीस करतायत. मात्र भाजपा युवा मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी सुद्धा या तोडफोड करताना वेळेस केलेली आहे. मुंबईतील भाजपाचं हे कार्यालय आहे आणि या कार्यालयात भाजपा युवा मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी घुसण्याचा प्रयत्न केला आहे. ही चार दृश्य आपण पाहतोय. एकीकडे काँग्रेस कार्यालयाची तोडफोड करतानाची दृश्य आपण पाहतोय, त्यानंतर पोलिसांनी सौम्य लाठीमार केला. भाजपाच्या या युवा मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी सुद्धा केली आणि या सर्व कार्यकर्त्यांना पोलिसांनी त्यानंतर ताब्यात घेतलं. ही चार दृश्य आपण पाहतोय. काही वेळापूर्वी हा प्रकार घडलेला आहे. मुंबईतील काँग्रेसच्या विभागीय कार्यालयावर भाजपाच्या कार्यकर्त्यांनी हल्ला केलाय.